आज मस्त रंगबिरंगी शिमला मिरची बटाट्याची भाजी केलेली आहे. Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. मी आपल्यासोबत छोट्या छोट्या अशा गोष्टी शेअर करत असते आणि तुम्ही मला त्याला भरपूर असा प्रतिसाद देतात, त्यासाठी तुम्हाला मनापासून धन्यवाद. इथे पॅन घेतला आहे, पॅनमध्ये थोडं तेल घालून घेतलेलं आहे. तुम्ही पॅन किंवा कुठली कढई घेऊ शकता. एक चमचा जिरं घालून घेऊ. जिरं छान तडतडू द्यायचं आहे. जिऱ्याच्या उड्या मारून झाल्या की त्यामध्ये भरपूर असा लसूण घालून घ्यायचा आहे. लसूण मी इथे बारीक कट करून घेतलेला आहे, तुम्ही ठेचून पण घालू शकता. नंतर बघा त्याचा कलर बदलू द्यायचा आहे आणि त्यानंतर एक मोठा कांदा मी बारीक असा कट करून घेतलेला आहे आणि तो आपण यामध्ये घालून घेणार आहोत. बघा आता लसणाचा कलर बदललेला आहे. आता आपण त्यामध्ये कांदा घालून घेऊ. कांदा पण आपल्याला मऊ होईपर्यंत शिजवायचा आहे. कांद्याचा कलर हा आपल्याला बदलू द्यायचा नाही आहे. बऱ्याच जणांना शिमला मिरची खायला आवडत नाही, पण तुम्ही जर ह्या पद्धतीने भाजी केली ना तर नक्की आवडीने खातील. लहान मोठे सर्वांना तुम्ही टिफिनला ही भाजी देऊ शकता. बघा कांदा आता छान सॉफ्ट झालेला आहे. एक अजून अर्धा मिनिट मी परतून घेणार आहे आणि त्यानंतर मी त्यामध्ये मसाले ॲड करणार आहे. बघा कांदा मस्त झालेला आहे आता. आता यामध्ये आपण थोडी हळद घालूया. हळद थोडी जास्त घातलेली आहे, पाव चमचा इतकी हळद घातलेली आहे. हळद कांद्यासोबत परतून घेऊ. इथे दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, कट करून घेतलेल्या आहे. तुम्ही जर लहान मुलांना डब्याला देणार असाल तर हिरवी मिरची स्किप करून घ्या. आता एक मिरचीचा कलर बदलेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. साधारण एक ते दोन मिनिट परतलेलं आहे आणि त्यामध्ये आता मी धना पावडर घातलेली आहे एक चमचा. धना पावडरमुळे टेस्ट खूप छान येते भाजीला. धना पावडरही आता आपण परतून घेऊ आणि मग आता मी लास्टला एक चमचा लाल तिखट घालून घेणार आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. आता मसाले छान परतलेले आहे. इथे मी तीन बटाटे घेतलेले आहेत. बटाटे मोठ्या पीसेसमध्ये कट केलेले आहेत. यामध्ये बटाटे हे मोठ्या पीसेसमध्येच ठेवायचे असतात, म्हणजे ती भाजी खूप सुंदर दिसते पण आणि खाताना पण छान लागते. मोठे मोठे पीस कट केलेले आहेत. एक दोन मिनटापर्यंत आपण मसाल्यासोबत परतून घेणार आहोत. तुम्ही यामध्ये कच्चा बटाटासुद्धा वापरू शकता, फक्त त्याला जास्त म्हणजे एक पाच मिनटं मसाल्यासोबत शिजवून घ्यायचा असतो. आणि आता यामध्ये आपण थोडं मीठ घालून घेणार आहोत चवीनुसार. इथे मी अर्धा चमचा मीठ घालून घेतलेला आहे. मिठासोबत परत आता मसाला मस्त असा मिक्स करून घ्यायचा आहे.
टोमॅटो एक मोठा टोमॅटो घेतला आहे, तो पण मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये कट करून घेतला आहे. टोमॅटो घातल्यानंतर तीन शिमला मिरची घेतली आहे, त्या पण मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये कट करून घेतलेले आहे. आणि आता शिमला मिरची आणि टोमॅटो आपण बटाट्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. छान मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये मी वरतून एक चमचा चाट मसाला घालून घेणार आहे. चाट मसाल्यामुळे ती पचायला हलकी पण होते आणि चव पण भारी लागते. आता परत आपण मसाला सर्व मिक्स करून घेणार आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबत जे बेल आयकन दिलेलं आहे तिथे प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचेल. झाकण ठेवायचं आहे, पाच मिनटं मस्त शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये आपल्याला चेक करत राहायचं आहे, नाहीतर आपली भाजी खालून करपेल. बघा भाजी तर एकदम सुंदर दिसत आहे, कलरफुल आपली भाजी तयार झालेली आहे. वा, भाजी तर खूपच सुंदर दिसत आहे. तुम्ही अशी भाजी नक्की ट्राय करा. आता पावसाळ्याचे दिवस आहे, जिकडे तिकडे मुलं किंवा आपण सहलीला जातो आणि मग अशा वेळेस टिफिनला काय न्यावं, मग काहीतरी वेगवेगळं असं न्यावंसं वाटतं, तेव्हा तुम्ही अशी भाजी नक्की ट्राय करा. खूपच सुंदर आपली भाजी झालेली आहे. परत एक दोन मिनटासाठी आपण वाफवून घेणार आहोत. झाकण ठेवून एक दोन मिनटं परत वाफवून घेत आहे. बघा आता मिरचीचा कलर पूर्ण बदललेला आहे आणि भाजी मस्त शिजलेली आहे. अशी भाजी नक्की ट्राय करा, कमेंटमध्ये आम्हाला कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. बघा भाजी बघा मस्त शिजलेली आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करून घ्या. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.